Am news, स्पंदन महाराष्ट्राचे.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं चौसरमध्ये स्वागत आहे. आता वळूयात पुढच्या बातम्यांकडे. Nagpur Loksabha मतदारसंघातून केंद्रीय मंत्री नितीन Gadkari ंचं प्रचंड बहुमताने निवडून येणार असा विश्वास ऊर्जामंत्री Chandrashekhar Bawankule यांनी नागपुरात व्यक्त केला आहे. एकूणच नागपुरातील राजकीय स्थिती, विरोधकांचं धोरण काय आहे याबाबतही त्यांनी एएम न्यूजशी सविस्तर चर्चा केली आहे. पाहुयात काय म्हणतायत Chandrashekhar Bawankule.
Nagpur Loksabha निवडणुकीची महत्त्वाची वैशिष्ट्ये कोणती आहेत असं तुम्हाला वाटतंय?
Nagpur Loksabha ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये या देशाचे नेते ज्यांना या देशातल्या संपूर्ण भौगोलिक स्थितीचा एकविसाव्या शतकातला भारत निर्माण करण्याचं व्हिजन हे ज्या नेत्यामध्ये आहे, असे नामदार श्री Nitin Gadkari जी हे या निवडणुकीमध्ये रिंगणात आहे. आणि या निवडणुकीमध्ये एकतर भारत देशाला मजबूतीकडे नेणे, दुसरीकडे महाराष्ट्र, विदर्भ, Nagpur या शहराचा विकास करण्याकरता नितीनजी अत्यंत महत्त्वाचं एक व्यक्तिमत्व आहे. शून्यातून विश्व कर विश्व उभं करणारे नितीनजी हे आपल्याकरता आदर्श आहेत. Nagpur शहर नॅशनल लेवलचं शहर झालं पाहिजे. Nagpur शहरामध्ये संपूर्ण इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी एज्युकेशन हब झालं पाहिजे. Nagpur शहर हे सर्व सुविधायुक्त असलं पाहिजे, मेडिकल सायन्सपासून तर शिक्षणापर्यंत आणि गरीब माणसाला सरकारचे घरं मिळवून देण्यापासून तर Nagpur हे स्वच्छतेकडे नेण्याचं काम नितीनजींच्या नेतृत्वात होणार आहे. आणि नितीनजीला सारं कळतं. Nagpur शहराच्या गल्लोगल्ली त्यांचा प्रवास आहे, संपर्क आहे. सर्व समाज, सर्व धर्मांना सोबत घेऊन नितीनजींनी आतापर्यंत आपलं आयुष्य काढलेलं आहे. आमच्यासारख्या छोट्या छोट्या कार्यकर्त्याला त्यांनी उंची दिली आहे. सर्व समाजाला, सर्व धर्माला घेऊन त्यांनी सामाजिक वातावरण स्वच्छ ठेवण्याचं काम नागपुरात केलं आहे. आज आपल्या माध्यमातून मी जनतेला विनंती करेल, इतकं मोठं व्यक्तिमत्व आपल्या Nagpur शहरात असल्यामुळं आपण सर्वांनी नितीनजीला प्रचंड बहुमताने विजयी केलं पाहिजे, अशी विनंती मी आपल्या माध्यमातून जनतेला करतो आहे.
या निवडणुकीत मतदारांना आकर्षित करणारे मुद्दे कोणते आहेत?
जनतेला दोन हजार बावीसच्या आतमध्ये आपण सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस प्रधानमंत्री आवास योजना, चाळीस चाळीस वर्षापासून लोक सरकारी जागेवर राहतात. अनेक वेळा Congress पार्टीने आश्वासन दिले आम्ही यांना पट्टे वाटप करू, गरिबी हटवू, पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी हे दोन शासन निर्णय घेतले. या दोन्ही शासन निर्णयानुसार आता Nagpur शहरातल्या तीस पस्तीस हजार गरीब व्यक्तींना जे ज्याच्या नावाचं स्वतःचं मालकीचं घर नाही त्या लोकांना घर देणे, पट्टे वाटप करणे, आरोग्याकरता आयुष्यमान योजनेचे कार्ड्स देऊन पाच लाख रुपयापर्यंत आरोग्याचा विमा जनतेचा काढून देणे, सर्वांसाठी अन्न अन्न सुरक्षा अभियानाच्या माध्यमातून जनतेचे रेशन कार्ड हे आर सी I D करून त्यांना रेशन मिळवून देणे आणि कामगार मजुरांना कामगार मजुरांना त्या ठिकाणी कामगार योजनेचं कार्ड देणे, एकवीस प्रकारच्या योजना कामगारांना मिळतील यावर आमचा फोकस आहे. आणि हे करत असताना Nagpur शहराचे स्वच्छता, सांडपाणी, आज विचार करा, Nagpur शहराचं सांडपाणी आम्ही कोराडी पॉवर स्टेशन चालवतो आहे, ही नितीनजीची कल्पना आहे. कुठल्याही देशातल्या कुठल्याही शहराने केली नव्हती. अस्वच्छ पाणी वापरून पॉवर प्रोजेक्ट चालवायचे आणि स्वच्छ पाणी Nagpur शहराला उपलब्ध करायचं. शेवटी आम्ही हा दावा करत नाही की पासष्ट वर्षाचे सारेच कामं झाले, साडेचार पाच वर्षाचा काही वेळ पर्याप्त नाही आहे. पण नितीनजींनी ज्या पद्धतीनं Nagpur शहराच्या इंटरनॅशनल नॅशनल डेव्हलपमेंट आणि गावाच्या गल्लीपर्यंत, शहराच्या प्रभागाच्या शेवटच्या व्यक्तीच्या विकासापर्यंत, समाज मंदिरापासून स्पोर्टपर्यंत, सांस्कृतिक कार्यापासून तर Nagpur शहर हे डेव्हलपमेंट करण्याकरता, ग्रीन सिटी करण्याकरता खूप प्रचंड विषय जनतेच्या मनात आहे. आणि त्यामुळं Nagpur हे पर्यटनाचं हब, एज्युकेशनचं हब, पिलिग्रिम तीर्थक्षेत्राचं हब, ताजबागचा विचार करा, ताजबाग नितीनजीच्या माध्यमातून आज पावणे दोनशे कोटीचा ताजबाग तयार होतो आहे. नितीनजीच्या माध्यमातून शंभर कोटी दीक्षाभूमीच्या मा त्या ठिकाणी निर्णय होतो आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्व यात्रास्थळाला मोठ्या प्रमाणावर पैसा उपलब्ध करून दिला आहे. आणि त्यामुळं Nagpur हे संपूर्ण विषयाने मजबूत शहर व्हावं. Nagpur जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्यामध्ये प्रचंड काम चालू आहे आणि त्यामुळं Nagpur ला शेवटच्या व्यक्तीचा कल्याण हाच कामाचा विषय आहे आणि सर्व समाजाला न्याय मिळवून देणे हा त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचे या निवडणुकीचा अजेंडा आहे.
मतदारसंघातील राजकीय चित्र कसं आहे?
माननीय नितीनजी हे प्रचंड बहुमताने निवडून येतील. Congress ने दिलेला उमेदवार यांना काही Nagpur चं माहीत नाही आहे, केवळ टीका टिप्पणी करतायत.
आग बोंबाळ जशा टीका करतायत. नितीनजी सर्वसमावेशक नेतृत्व आहे. Congress चा उमेदवार बाहेरचा आहे आणि त्यांची काही नाळ Nagpur ची नाही आहे आणि त्यामुळे नितीनजीची नाळ Nagpur आत घडलेली आहे आणि त्यामुळं राजकीय चित्र स्पष्ट आहे. या ठिकाणी नितीनजीला सर्व समाज, सर्व धर्म, सर्व व्यक्ती, मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री व्हावेत. नितीनजी Nagpur चे हे असे नेते आहेत ते प्रचंड बहुमताने, म्हणजे इतके मतं मिळतील नितीनजीला पुन्हा या ठिकाणी लढण्याची गर इच्छाही होणार नाही. त्याला कधी वाटणार नाही आम्ही Nagpur आत लढलं पाहिजे. जसं Nagpur आतल्या नेत्यांनी ठरवलं Congress च्या की नितीनच्या विरुद्ध आम्ही लढू शकत नाही. काही लोकांची भूमिका अशी असते की मोठ्या व्यक्तीबद्दल लढल्यानंतर त्याचं नाव मोठं होतं.
तुमच्या मतदारसंघातील राजकीय चित्र कसं आहे असं तुम्हाला वाटतं?
त्यांचं असेट तेच आहे. त्यांना डेव्हलपमेंट ओरिएंटेड राजनी राजकारण कधीच केलं नाही आहे. त्यांनी कधी सांगितलं ना आम्ही हा रस्ता करू, ह्याला पाणी देऊ, इथे स्टेडियम बांधू, इथे क्रीडा संकुल बांधू, इथे सांस्कृतिक कार्य करू, इथे धार्मिक कार्य करू. केवळ जात धर्मावर जेव्हा माणूस शेवटचं असतं ना तेव्हा मग त्याला जात दिसतं, त्याला धर्म दिसतो, त्याला पंथ दिसतो. हे नेते केवळ याच्यावर त्या ठिकाणी तयार होतात आणि जात धर्म पंथाचं राजकारण ज्यांनी केलं तो नेता लवकर संपतो. नितीनजी याच्यात कधीच अटकले नाही. नितीनजी जात धर्म पंथात कधीच राहिले नाही आणि जात धर्म पंथ जे वापरतील त्याला लोक जागा दाखवतात. ही एज्युकेटेड पिढी आहे, एकविसाव्या शतकातला भारताचा मतदार आहे हा. आणि त्यामुळं Nagpur ची निवडणूक जातपात धर्माची नाही आहे. Nagpur ची निवडणूक ही नॅशनल नवभारताचं निर्माण करण्याकरता मोदीजीला मत देणे आणि Nagpur शहर हे इंटरनॅशनल शहर करणे, नॅशनल शहर करणे. Nagpur ला आतापर्यंत उपराजधानीला जे अन्याय करत आले Congress पार्टी, मला सांगा Congress पार्टीने कितीदा जाहीर केलं की उपराजधानीला आम्ही हे देऊ, उपराजधानीला ते देऊ. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी Nagpur ला विशेष अनुदान द्यायची घोषणा केली. माननीय अशोकराव चव्हाणांनी त्या ठिकाणी किती पैसे द्यायचे कबूल केले. काय झालं Nagpur चं? नाही मिळाले. दोन दोन कोटीसाठी भीक मागायचो आम्ही, दोन दोन कोटी तरी द्या, तीन तीन कोटी तरी द्या, ह्या पर्यटन स्थळ करायचा, हा रस्ता करायचा, नाही दिले. जो काही पैसा मिळाला Nagpur ला हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि माननीय Nitin Gadkari साहेबांमुळे मिळाला आहे.
Am news, स्पंदन महाराष्ट्राचे.